मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, महागाई भत्ता वाढला, 15 मे पासून खात्यात जमा, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, DA hike latest update जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. जारी करण्यात आलेल्या आदेशाची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. यासोबतच त्यांना दरमहा वाढीव पगारही दिला जाणार आहे. चलनशील महागाई भत्त्यात वाढ करण्याचा आदेश कामगार मंत्रालयाने जारी केला आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या 19 जानेवारी 2017च्या अधिसूचना क्रमांक 186E अंतर्गत 1/4/2024 पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरामध्ये अधोस्वाक्षरीने सुधारणा केली आहे. 31/12/2023 रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 385.97 वरून 399.70 पर्यंत वाढला. त्यामुळे 13.73 अंकांची वाढ झाली. पुढील प्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता 1/4/2024 पासून देय असेल. पहा मित्रांनो, कामगारांची श्रेणी देखील निश्चित केली आहे. जारी करण्यात आलेल्या आदेशामध्ये कामगारांची श्रेणी निश्चित करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत त्याला ABC श्रेणी देण्यात आली आहे. एक श्रेणी अ श्रेणीत 164 कुशल कामगार, अर्धकुशल 178 रुपये, कुशल श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी 158 रुपये अधिक, उच्च कौशल्य असलेल्यांना 214 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.